तर शिरगाव येथील अभिनव शरद गौड याचा राशिवडे खुर्द ते पुंगाव दरम्यानच्या मठाचे शेत येथील मोरीजवळ पुलाला धडकून अपघाती मृत्यू झालाय. तर याबाबत समजलेली हकीकत अशी आहे की शिरगाव येथील अभिनव गौड हा तरुण पेट्रोल आणण्यासाठी जात असताना पुंगाव राशिवडे खुर्द दरम्यानच्या मठाच्या शेताजवळच्या मोरीजवळ आला असता त्याचा ताबा सुटून मोटरसायकल पुलाच्या काठाला धडकले. या धडकेमध्ये मोटरसायकलवरील अभिनव याचा जागीच मृत्यू झालाय. तर रात्री उशिरा गाडीमध्ये पेट्रोल संपल्याने अभिनव पेट्रोल आणण्यासाठी घरातून बाहेर पडला होता. मात्र बराच वेळ झाल्याने तो घरी परत न आल्यामुळे त्याच्या मित्रमंडळींनी आणि नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. तर सध्या मोरीच्या पुलाजवळ धडकून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती दिली जाते. अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याचे समजल्याने नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. अभिनव सरवडे येथील किसनराव मोरे हायस्कूलमध्ये शिक्षण घेत घरची शेताची कामं करत होता. एकुलता एक अशा मनमिळाऊ स्वभावाच्या अभिनवच्या मृत्यूने शिरगाववर शोककळा पसरली आहे. तर त्याच्या पश्चात आजोबा, आई आणि वडील असून एकुलते एक मुलाच्या जाण्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान हलगर्जीपणाने गाडी चालवून स्वतःच्या मृत्यूला कारणीभूत झाल्याबद्दल मृत अभिनव यांच्यावर राधानगरी पोलीस यांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशन करतायत.